नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारा ओल्या हरभऱ्याचा ठेचा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका पॅनमध्ये साधारण 1 कप ओले हरभरे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये 10 ते 15 पाकळ्या लसूण घेणार आहोत. लसूण आणि हरभरा आपल्याला एक 4 ते 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रेसिपी एकदम साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा. एक 4 ते 5 मिनिटं आपण हा हरभरा आणि लसूण छानपैकी भाजून घेऊयात व यानंतर थंड झाले की मग जाडसर असे मिक्सरमध्ये हे वाटून घेणार आहोत. हरभरा व्यवस्थित भाजून झाला की आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवूयात व याच पॅनमध्ये पुन्हा एकदा 2 चमचे तेल ॲड करूयात. हरभरा थंड झाला की जाडसर मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊया. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून यामध्ये मी ॲड केलेला आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत आपण हा मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता इथे मी 4 ते 5 मिरच्या जाडसर वाटून घेतलेल्या यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 4 ते 5 मिरच्या जाडसर वाटून यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता आपण यामध्ये हरभरा आणि लसूणचा जी जाडसर पेस्ट तयार करून घेतली होती ती यामध्ये ॲड करूयात व हे आपण एक 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित परतवून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यावर घालून घेणार आहोत व हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून 4 ते 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घेऊयात व आपला ओल्या हरभऱ्याचा ठेचा एकदम रेडी आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागतो. चपाती तसेच भाकरीसोबत तुम्ही हा ट्राय करू शकता व अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. व ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.